सर्व युवा प्रशिक्षणार्थ्यांसाठी नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत गोंधळ, विद्यावेतनपासून अनेक जण वंचित, अनेकांवर उपवासमारीची वेळ. तर चला आजची बातमी सविस्तररित्या पाहूया. विद्यावेतनपासून पालिकेचे शिक्षक वंचित. बघा, ही बातमी आहे वाशी. राज्यातील युवकांना चांगल्या नोकऱ्या आणि उपजीविकेच्या संधीसाठी आवश्यक असणाऱ्या कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांना नोकरी मिळवून देण्यासाठी महाराष्ट्र मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू करण्यात आली आहे. मात्र योजनेतून पालिकेत भरती झालेल्या शिक्षकांना दीड महिने झाले तरी विद्यावेतन मिळालेलं नाही. सहा ते दहा हजार रुपये इतके तुटपुंजे विद्यावेतन ही असूनसुद्धा हाती न पडल्याने शिक्षकांना पदरमोड करून शिकवण्यासाठी जावे लागत आहे. विशेष म्हणजे पालिका शाळेतील नियमित शिक्षकांना निवडणुकीच्या कामाला जुंपण्यात आल्याने या शिक्षकांची मदत देखील खूप झालेली आहे. कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या शासन निर्णयानुसार सप्टेंबरमध्ये राज्य सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत पालिकेतील विविध शाळेत सहाय्यक शिक्षक, बालवाडीत मदतनीस अशी शहात्तर जणांची भरती करण्यात आली आहे. त्यात बारावी उत्तीर्ण मॉन्टेसरी कोर्स अर्हताधारक सोळा बालवाडी आणि बालवाडीसाठी बारा मदतनीसांना प्रति सहा हजार रुपये विद्यावेतन, डी एड व पदवीधारकांना सहा अशा अठ्ठावीस शिक्षकांना आठ हजार विद्यावेतन, त्याचप्रमाणे वीस सहाय्यक शिक्षकांना दहा हजार रुपये विद्यावेतन देण्यात येणार होते. सहा महिन्यांसाठी विद्यावेतन तत्वावर भरती झालेल्या या शिक्षक व मदतनीसांचा दीड महिन्यांचा कालावधी पूर्ण झाला आहे. मात्र त्यांना पहिल्या महिन्याचे विद्यावेतनही अद्याप देण्यात आलेलं नाही. पालिकेच्या शाळेत नेमणूक करण्यात आलेल्या या शिक्षकांची दैनंदिन हजेरी पटलावर घेतली जाते. त्यानंतर त्याचा अहवाल राज्य शासनाच्या शिक्षण विभागाकडे पाठवला जातो. अनेक शिक्षक मेहनत करून डी एड बी एड शिक्षक पात्र परीक्षा देखील उत्तीर्ण झाले आहेत, परंतु सरकारी अनास्थेमुळे सर्व शिक्षक विद्यावेतनापासून वंचित राहिले आहेत. बघा, मुख्यमंत्री योजनेतील पात्र शिक्षकांना पालिकेच्या शाळेत रुजू करून घेण्यात आले आहे. त्यांचे मानधन हे शासनाकडून त्यांना देण्यात येणार आहे. पालिकेशी त्यांचा काही एक संबंध नाही. त्यांचा हजेरी अहवाल मुख्याध्यापकांनी सादर केला असून तो शासनाला देखील पाठवण्यात आलेला आहे, असे अरुणा यादव, शिक्षण विभाग, नवी मुंबई पालिक महापालिका यांनी सांगितले. मित्रांनो, आजची बातमी सकाळ वृत्तपत्राच्या सौजन्याने. धन्यवाद मित्रांनो.